सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती किंबहुना इतर ज्या भरत्या आहेत, जसे की तलाठी भरती असेल, वनरक्षक भरती असेल, MPSC मार्फतच्या असतील, सरळ सेवाच्या माध्यमातून TCS घेणारे असेल किंवा IBPS असेल, सो अशा पद्धतीनं या ज्या भरत्या आहेत त्या भरत्यांसाठी 1760 विघ्न असलेले दिसून येतात. पाठीमागच्या प्रत्येक बातमीचं विश्लेषण तुमच्यापर्यंत केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सरकारची बदलती धोरणं या स्पर्धेच्या जगामध्ये तुमच्यापर्यंत वारंवार आपल्या चॅनलनं पोस्ट केलेलं आहे. त्यातलेच एक छोटंसं आणि महत्त्वाचं, देवेंद्र फडणवीस आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सध्या आहेत तथा गृहराज्यमंत्री सुद्धा ते आहेत. सो अशा पद्धतीनं त्यांचे एक ट्विटरवरून एक इन्फॉर्मेशन किंवा बातमी जी आउट केले त्यांनी, ते तुमच्यापर्यंत विश्लेषण करणार आहोत. कारण की याच्यामध्ये खूप मोठा अन्याय मुलांवरती होणार हे मात्र नक्की आहे. सो पाठीमागचा काही विषय होता, त्यानंतर त्यांनी काय केलं आणि आता परत काय केलंय ह्याचं सगळ्याच विश्लेषण तुमच्यापर्यंत देणार आहे. कारण की पोलीस भरती म्हटलं की गृहविभाग आला आणि गृहविभाग म्हणजे त्याचे प्रमुख जे आहेत सध्या देवेंद्र फडणवीस आहेत, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं एक पोलीस भरतीला ट्विट देणारी एक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनल सुद्धा आपले आहेत 2025च्या पोलीस भरतीसाठी किंवा इतर सुद्धा पेज आहेत, त्याची इन्फॉर्मेशन, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही लिंक जॉईन करून घ्यायची आहे. त्या लिंकवरून तुम्ही जॉईन केल्यानंतर तुम्हाला हे ट्विट केलेलं जे देवेंद्र फडणवीस यांचं जे काही बाईट आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच होईल. सो तो तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि बघू शकताय. सो ते पहिला इन्फॉर्मेशन बघूयात आणि त्यानंतर मग सरकारची धोरणं कशा पद्धतीने त्याची सगळी इन्फॉर्मेशन मार्गदर्शन जे आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण करणार आहोत. तर बघा, CMO Maharashtra 150 दिवसाच्या कार्यक्रमाअंतर्गत ई गव्हर्नन्स सुधारणा व सेवाकर्मी कार्यक्रम राज्यभर राबविण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी जिल्हा, विभाग व मंत्रालय स्तरावरील अधिकारी यांना आपले काम दिनांक 2 ऑक्टोबर 2025 पर्यंत सादर करणे अपेक्षित होते. 2 ऑक्टोबर म्हणजे येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये. ठीक आहे. तर बघा, मात्र राज्यातील अनेक जिल्ह्यातील पूरस्थिती <clears throat> व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी, ह्याच्या आधी पण सांगितलं होतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या भरतीमध्ये विषय गेम चेंजर ठरणार, लक्षात ठेवायचं. सो आता सुद्धा त्यांनी त्यांच्या जे काही ट्विटर वार आहे त्याच्यावरती त्यांनी सांगितलेलं आहे ऑफिशियल पेजवरती की ज्या काही राज्यातील अनेक जिल्ह्यातील पूरस्थिती व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी यामध्ये अधिकारी महत्त्वाच्या व तातडीच्या कामकाजात व्यस्त असल्याने राज्य शासनाच्या 150 दिवसांच्या कार्यक्रमास 100 दिवसांची मुदतवाढ देण्यात येत आहे. 100 दिवसांची मुदतवाढ देण्यात येत आहे, तब्बल 100 दिवस. ह्याच्या आधी सुद्धा एप्रिलपासून जे काही गोष्टी झाल्या उभ्या महाराष्ट्रानं बघितल्या, की 150 दिवसामध्ये 1.5 लाख भरतीचं नियोजन देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं होतं. त्याच्यामध्ये मला वाटते लय लय तर 2 ते 3 हजार भरती झाली असतील, त्याच्यापेक्षा जास्त भरती झालेल्या नाही आहेत. मग तुम्ही सांगा, 1.5 लाख भरतीचं नियोजन गेलं कुठं? त्याच्या आधी सुद्धा म्हणजे गेल्या वर्षापर्यंत जवळजवळ 2.5 लाख पदे रिक्त होते. त्यानंतर 7 ते 8 महिने होऊन गेलेत, जवळजवळ 3 लाख प्लस पदे ही रिक्त असतील. त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर मग महाराष्ट्र शासन, स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या काही गोष्टी असतील. सो अशा पद्धतीने एकंदरीत शासकीय निमशासकीय पकडून 3 ते 3.5 लाख जागा रिक्त आहेत. आणि मग त्यावेळी त्यांनी हे नियोजन केलं होतं की कार्यक्रम करायचं असतात, त्या पद्धतीने यांनी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं की 150 दिवसांमध्ये 1-1.5 लाख भरतीचं नियोजन त्यांनी केलेलं होतं. ते सुद्धा असंच कागदावरती राहून गेलेलं आहे. त्यानंतर परत हा 150 दिवसांचा कार्यक्रम त्यांनी केलेला होता. याच्यामध्ये सुद्धा नवीन नवीन भरत्या किंवा जे काही कार्यक्रम असतील त्याचं अवलोकन करून त्यांना लवकरात लवकर या भरत्या करायच्या होत्या, पण त्यांनी केलेल्या नाहीत. आणि आताच्या घडीला सगळ्यात महत्त्वाचं हे जे काही त्यांचं बाईट आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितले बघा की 150 दिवसांच्या कार्यक्रमाची जी काही तयारी आहे ती 2 ऑक्टोबरपर्यंत त्यांनी द्यायला सांगितलेली होती. पण आता पूरस्थिती कधी आली? आता गेल्या 8-10 दिवसामध्ये आले. त्याच्या आधीचा दिवस काय, त्याच्या आधीच्या दिवसांचा काय विषय होता, समजलं काय म्हणतोय? सो अशा पद्धतीनं सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि पूरस्थितीचं कारण देऊन त्यांनी फक्त एक रिझन दिलंय की फक्त आणि फक्त डेज मारायचे आहेत, यांना दिवस मारायचे आहेत, भरतीचा काही विषयच नाहीये. सो अशा पद्धतीनं 150 दिवसाच्या कार्यक्रमात 100 दिवसांची मुदतवाढ, एक ठीक आहे बाबा, एक महिना 30 दिवस वगैरे पकडा, 100 दिवस म्हणजे 3.5 महिने प्लस गेले, 3.5 महिने प्लस गेलं. विचार करा, आज सप्टेंबर आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, डिसेंबर एंड आणि जानेवारी मिड, ह्यांनी एवढे दिवस मुदतवाढ दिले. हे कशासाठी? तर हे फक्त पुढचे 5 वर्ष फक्त ढकल स्टार्ट करायचं, बाकी काहीच करायचं नाही, काहीच करायचं नाही, फक्त ढकल स्टार्ट आहे, दुसरं डोक्यात काही विषय नाही आहे. सो फडणवीस यांनी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत त्यांनी दिलेले आहे. मंत्रालय व क्षेत्रीय स्तरावरील अधिकाऱ्यांनी या स्पर्धेअंतर्गत आपले काम 10 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करावे. जे मगाशी बोललो की जानेवारी मिड आला, जानेवारी मिड मोडलो 15 तारखेदरम्यान, यांनी 10 जानेवारी सांगितले. म्हणजे बघा, प्रॉपर इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचवते चॅनलकडून आपल्या. तर मंत्रालय स्तरावरील अधिकाऱ्यांनी व स्पर्धेअंतर्गत आपले काम 10 जानेवारी 2026 पर्यंत पूर्ण करावे. त्यानंतर त्याच्या कामाचे मूल्यांकन करून 26 जानेवारी 2026 रोजी निकाल जाहीर करण्यात येईल व उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात येईल, असेही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आता यांनी सत्कार केला, पण जे हे आहेत, रिक्त जागा आहेत, त्या भरत्या कोण करणार? सत्कार त्या अधिकाऱ्यांचा झाला, कारण त्यांना ऑलरेडी पोस्ट आहेत. पण ज्या पोस्ट रिकाम्या आहेत, जिथं बेरोजगारीचा दर खूप जास्त वाढत आहे महाराष्ट्रामध्ये, जे तरुण आहेत, तरुण म्हणतोय, त्यांच्या हाताला नोकऱ्या नाही आहेत. आणि मग ह्या भागांमध्ये जे काही चोरी, लूटमारी किंवा ज्या काही परिस्थितीला जे काही सामोरं जावं लागते लोकांना किंवा मुलांना, त्याला कारणीभूत सरकारला लक्षात ठेवायचं. कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात या भरत्यांच्या जागा रिक्त असताना सुद्धा कोणत्याही पद्धतीनं या भरत्या होत नाहीत. फक्त कागदावरती डेज येतात आणि मग एक आशा लागते पोरांना की आता हा 150 दिवस झालेत, आपल्याला तयार करता येईल किंवा काय करता येईल. सो अशा पद्धतीनं परत ते 150 दिवस संपले की परत 150 दिवस, परत त्याला मुदतवाढ, परत त्याला 100 दिवस, असं करत करत 5 वर्ष घालवायचं. म्हणून कायमस्वरूपी सांगतोय की भरत्यांमागचं राजकारण थोडंसं वेगळं आहे, भरत्यांमागचं राजकारण थोडंसं वेगळं आहे. त्यामुळं एक गोष्ट खूप महत्त्वाची असते की याच्यामध्ये जे 150 दिवसांच्या कार्यक्रमाचं तुम्हाला मार्गदर्शन सांगितले ते न होता त्यांनी डायरेक्टली 100 दिवसांचा जो कार्यकाळ आहे तो वाढवून हा फक्त चुना लावायचं काम ह्या देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं लक्षात ठेवायचं. ह्या महाराष्ट्रातील तरुण मुलांना लक्षात ठेवायचं. नोकऱ्यांचा विषयच नाही आहे, सगळं फक्त कागदांवरती लक्षात ठेवा, सगळं फक्त कागदांवरती आहे. सो हे जर इन्फॉर्मेशन आवडली असेल तर एक काम करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. टेलिग्राम चॅनलवरती लिंक टाकतोय, सो पटकन जाऊन टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथं तुम्हाला हे जे काही कात्रण आहे ते तुमच्यापर्यंत पोच करतोय. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीतली सगळ्यात मोठी PDF batch आपली 11,500 प्रश्न असलेली तुमच्यापर्यंत पोच करतोय. ज्याच्यामध्ये मराठी ग्रामर, त्यानंतर गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान सगळे, त्यामध्ये चालू घडामोडी 2022 पासून 2025 पर्यंत, त्यानंतर पोलीस प्रशासन, त्यानंतर तांत्रिक प्रश्न पदाशी रिलेटेड हे सगळं कव्हर केलेलं आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरतीतल्या 36 जिल्ह्यांसाठी, 36 जिल्ह्यातल्या पोलीस भरतींसाठी अतिशय महत्त्वाची ही 11,500ची प्रश्नसंच PDF लक्षात ठेवा. त्याच पद्धतीने याच्यामध्ये आपण शिपाई, त्याच पद्धतीने चालक, कारागृह, बॅट्समन आणि SRPF 5च्या 5 घटकांची तयारी परिपूर्ण करून घेतलेली लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचा ही PDF batch आहे. त्यासोबत तुम्हाला डाएट प्लॅन PDF जे आहे, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि शॉर्टपुटसाठी एक कॉम्बो डाएट तयार केलेला आहे, तो सुद्धा PDF तुम्हाला ह्याच्यासोबत फ्री देणार लक्षात ठेवा. सो महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF batch तुम्हाला हवी असेल तर एक काम करा, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती एकच व्हॉट्सअप मेसेज करा, 11,500 प्रश्न मिळण्याबाबत एवढाच मेसेज करा. ह्याची किंमत आहे, मूळ किंमत 600 रुपये आणि तुम्हाला मिळते फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये. फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये तुम्हाला 99 रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा फ्री भेटणार आहे. सो एवढं सगळं तुम्हाला मिळणार आहे घर बसल्या 5च मिनिटामध्ये, वेळ न घालवता. पाठीमागचाच एक हिस्ट्री सांगतोय, महाराष्ट्र पोलीस भरती 2022-23 साठी जे आलेले होते त्यासाठी 4,500 क्वेश्चन होते, त्यावेळी 53 क्वेश्चन आलेले होते, यावेळी 11,500 क्वेश्चन आहेत लक्षात ठेवा. 60-65 तर प्रश्न ही इझिली येणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही भरतीमध्ये, कोणत्याही जिल्ह्याच्या भरतीमध्ये जर असाल तर तुम्हाला अतिशय महत्त्वाची ही PDF batch आहे लक्षात ठेवा. सो वेळ न घालवता, सोबत डाएट प्लॅन सुद्धा मोफत आहे. सो जेवढं काही करता येईल तेवढं तुमच्यासाठी करतोय. सो ज्यांना ज्यांना हवे असेल त्यांनी वेळ न घालवता पटकन या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या 5 मिनिटांमध्ये PDF मिळून जाईल.
सो अशा पद्धतीनं एकंदरीत आपल्या मुख्यमंत्री तथा गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही जी बाईट आहे किंवा ही जी इन्फॉर्मेशन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. आता पुढं काय होणार, कसं होणार, का अजून रेज वाढत राहणार की फसवेगिरी होणार का काय होणार, की जागा कमी करून भरती पडणार, किंवा मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आल्या मग निवडणुकीच्या आधी आचारसंहितेच्या अगोदर भरती पाडणार, नंतर भरती घेणार का काय, ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये समजून जातील. सो अशाच इन्फॉर्मेशनसाठी आपला हक्काचा चॅनल मात्र सबस्क्राईब करा आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.